नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाड्याच्या विकासासाठी आयुष्यभर लढले, प्रख्यात साहित्यिक प्राध्यापक सूर्यनारायण रणसुभे यांचे प्रतिपादन. स्वामी रामानंद तीर्थ यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. marathwada मुक्तीसंग्रामात स्वामी रामानंद तीर्थ यांचे योगदान अमूल्य असे आहे. त्यांनी मराठवाड्याच्या विकासासाठी आयुष्यभर लढा दिला. निजामाच्या विरुद्ध चळवळ उभी केली. जातीपातीच्या पलीकडे जाऊन मराठवाड्यासाठी गोविंदभाई श्रॉफ यांच्या माध्यमातून अथक परिश्रम घेतले आणि marathwada मुक्त केला, असे प्रतिपादन लातूर येथील प्रख्यात लेखक साहित्यिक सूर्यनारायण रणसुभे यांनी व्यक्त केले. लातूर येथील रेसिडेन्सी क्लब येथे 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता शिवाजीराव नरहरे यांच्या अध्यक्षतेखाली स्वामी रामानंद तीर्थ यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून प्रख्यात साहित्यिक प्राध्यापक सूर्यनारायण रणसुभे बोलत होते. प्राध्यापक रणसुभे यांनी याप्रसंगी marathwada मुक्तीसंग्रामातील लातूरचे चंद्रशेखर वाजपेयी आणि स्वामी रामानंद तीर्थ यांची ऐतिहासिक आठवण सांगितल्या. स्वामी संन्यासी वृत्तीचे होते. त्यांची जात कुणालाही माहीत नव्हती. मात्र नंतर त्यांच्या जातीवरून राजकारण झाले, याबद्दल त्यांनी खंत व्यक्त केली. तर शिवाजीराव नरहरे यांनी अध्यक्षीय भाषणामध्ये सांगितले की स्वामी रामानंद तीर्थ यांनी आपल्या मराठवाड्याच्या मुक्तीसाठी लढा दिला. गेल्या 20 वर्षापासून marathwada जनता विकास परिषद या माध्यमातून आम्ही त्यांची जयंती सातत्याने साजरी करीत आहोत. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमाला शिवाजीराव नरहरे यांनी संघर्षयात्री हा आत्मचरित्र ग्रंथ उपस्थित मान्यवरांना भेट दिला. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचलन राष्ट्र सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग देडे यांनी केले. या कार्यक्रमाला लातूर शहरातील ज्येष्ठ समाजवादी नेते शिवाजीराव शिंदे, बाबासाहेब परांजपे फाउंडेशनचे डॉक्टर BR Patil, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते दिलीपराव आरळीकर, प्राध्यापक शिवाजीराव जवळगेकर, राष्ट्र सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग देडे, प्राध्यापक माधव गादेकर, सूर्यप्रकाश धूत, ॲडव्होकेट शिवहर उतके, ॲडव्होकेट शेखर हविले, नागोराव पाटील, प्राध्यापक सुभाष भिंगे, नरसिंग घोडके, कामगार नेते राजकुमार होळीकर, अनिसचे अनिल दरेकर, उत्तरेश्वर बिराजदार, श्याम जैन, डॉक्टर गणेश गोमारे, शिवाजी कांबळे, प्राचार्य डॉक्टर श्रीकांत गायकवाड, BS Palaskar, Datta Sathe, Amritrao Gambhire, Jagannath Panchal, Shyam Chavan आदींची उपस्थिती होती.
स्वामीजींनी कुठेही आपली जात, आपला वंश, आपले आई वडील याच्याबद्दल एक वाक्य लिहिलेलं नाही. कारण त्यांनी असं सुरुवातीलाच लिहिलं की संन्यासाला जात नसते, धर्म नसतो, आई वडील नसते. त्यामुळे मी त्याबद्दल काही लिहिणार नाही. त्यामुळे मराठवाड्यातल्या कित्येक वर्ष हे माहीत नव्हतं की स्वामीजींची जात काय. इतक्या निर्लिप्तपणे जगणं आणि आयुष्यभर मराठवाड्याच्या विकासासाठी धडपड करणं, मुळात ते गुलबर्गा जिल्ह्यातले, तर अशा जात धर्माच्या पलीकडे जाऊन केवळ एका विभागाच्या मुक्तीसाठी काम करणाऱ्या या महामानवासमोर आपण सर्वजण नतमस्तक आहोत.
ज्यांनी मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं, अशी त्यागाची भूमिका कर्नाटकातला एक माणूस येऊन मराठवाड्याच्या स्वातंत्र्यासाठी 30-40 वर्ष लढा दिला आणि मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं. त्या महामानवाच्या जयंती आहे. मागच्या 16-17 वर्षापासून मी जेव्हा जनता विकास परिषदेमध्ये जॉईन झालो, गोविंदभाई सराफने आम्हाला सदस्य करून घेतलं, देशपांडे साहेबांमुळं आम्ही सदस्य झालो. त्या काळात ह्यांचा काही आमचा संबंध आला नाही. हे तेव्हा इकडं कर्नाटकात कुठल्या आंध्रामधल्या एका ह्याच्यात होते. पण त्यांचं जेव्हा मी त्यांचा जीवनपट वाचला, स्वामी म्हणजे सगळं त्याग करून आलेला माणूस मराठवाड्याचा फक्त ह्या निजामाच्या ह्याच्यातनं त्रासून गेलेल्या मराठवाड्याला मुक्ती देण्यासाठी ह्या मी लढा दिला. त्याची जयंती मी मागच्या 20 वर्षापासून माझ्या सगळ्या सहकार्यासह साजरी करतोय.
हैदराबादच्या ठिकाणी निजामाच्या विरोधामध्ये आंदोलन केलं, कारण त्या काळामध्ये विद्यार्थ्यांनी या सरकारशी आम्ही प्रामाणिक आहोत आणि शपथपूर्वक आमची त्यांची सेवा आम्ही करणार अशा प्रकारची एक शपथ विद्यार्थ्यांना घ्यावी लागत होती, ती बंधनकारक होती. परंतु ही शपथ विद्यार्थ्यांनी घेऊ नये. आपले काय ते मालक नाहीत, आपले काय ते राजे नाहीत आणि त्यांची शपथ विद्यार्थ्यांनी शाळेमध्ये कशासाठी घ्यायची असं वातावरण विद्यार्थ्यांच्या मध्ये त्यांनी पेटवून दिलं, विद्यार्थ्यांना स्वाभिमानी केलं आणि हे स्वाभिमानी झालेले विद्यार्थी स्वामी रामानंद तीर्थ यांच्या विचाराच्यामुळे त्या आंदोलनात पडले आणि त्या आंदोलनाचा परिणाम असा झाला की शाळा महाविद्यालयाच्या मधून या सरकारच्या, निजाम सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन पेटलं आणि खऱ्या अर्थाने marathwada स्वातंत्र्य करण्याचं भाग्य या विद्यार्थी चळवळीमुळेच लाभलेलं आहे. आणि म्हणून गोविंदभाई सराफांना किंवा स्वामी रामानंद तीर्थांना कधीही आपल्याला विसरता येत नाही.